हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज वटाणा, हे बघा, वटाण्याची रस्सा भाजी बनवणार आहे. याला 6 ते 7 तास मी पाण्यात फिलत ठेवले. आता याला कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या काढणार आहे आणि वाफ देऊ. नंतर मी मसाल्याची तयारी करणार आहे. मी वाटणामध्ये हे बघा थोडंसं खोबरं कट करून छान असं भाजून घेतलं आहे आणि एक गाठा लसणाचा आहे, 2 छोटे छोटे कांदे आहे आणि हे अद्रक आहे, अद्रकचे तुकडे थोडे आणि एक मोठा चमचने जिरा आहे आणि टोमॅटो आहे. हे बघा, आता हे मी पूर्ण वाटून घेते आणि या प्रमाणात घ्यायचा आहे मसाला. मी खडा मसाला घेतलेला नाही, ते खडा मसाला मी फोडणीमध्ये ॲड करणार आहे आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही खडा मसाला यामध्ये पण भाजून घेऊ शकता. हे बघा, वाटाणे उकडलेले आहे, 3 शिट्ट्या काढल्या आहे मी कुकरमधून. हे बघा, छान शिजले आहे. आता आपण फोडणी करू. हे बघा, गॅस लावला आहे मी, कढई ठेवली आणि तेल तापायला ठेवलं आहे. तापलं पण यामध्ये एक तमालपत्र टाकायचं आहे खड्या मसाल्यामध्ये आणि एक मोठी विलायची, 2 छोटे विलायची आहे आणि 2 लवंग आणि एक हे बघा चक्रफूल आहे अर्ध आणि कलमीन 2 मिरे आहे. तेलामध्ये ॲड करायचं आणि एक मोठा कांदा असा बारीक कट केलेला आहे. आता हे टाकू, कांदा टाकू आपण यामध्ये आणि छान कांद्याला लाल कलर येईपर्यंत आपल्याला पकवून घ्यायचा आहे, कारण तर कच्चा कांदा छान नाही वाटत, पकू द्यायचा आहे. कांदा झाला आहे आपला. आता मसाला ॲड करू आपण आणि टोमॅटो यामध्येच घेतली होती मी, मसाल्यामध्ये मिक्सरमधून काढून घेतलं आणि तुम्ही हवं तर असं बी ॲड करू शकता टोमॅटोला. मी पेस्ट करून घेतली मसाल्यामध्ये. आता याला छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, 1 ते 2 मिनिट झाले, मी मीडियम गॅसवर छान असं परतून घेत आहे आणि हलकंसं तेल पण सुटलं. मसाला तेलामध्ये छान शिजला म्हणजे टेस्टी होते भाजी. हे बघा, कलर चेंज झाला. आता यामध्ये आपण हळद ॲड करायची अर्धा चम्मच, लाल तिखट आवडीनुसार घेऊ शकता आणि अर्धा चम्मच धने पावडर आणि एव्हरेस्टचा गरम मसाला, तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते घेऊ शकता. आणि याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा आहे. खूप छान टेस्टी भाजी होते, भाकरीसोबत, पोळीसोबत, कशा पण भातासोबत पण खाऊ शकता. सारखी सारखी तेच पालेभाज्या भाज्या खाऊन बोर झालं की अशी एखादी मसाल्याची भाजी छान वाटते. ट्राय नक्की करा, खूप सुंदर वाटते वाटाणा. हे बघा, आता याला पण एखादी मिनिट मी परतून घेते. 1 मिनिट झालेला आहे परतून. हे बघा, आणखी तेल सुटलं हलकंसं. आता यामध्ये आपण वाटाणा ॲड करू.
आणि याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेला आहे. आता आपण पाणी ॲड करू आणि गरम पाणी वगैरे कोमट पाणी वगैरे घ्यायची काही जरूरत नाही आहे, असं थंड पाणी पण चालून जाते. आता पाणी आवश्यकतेनुसार ॲड करायचं आहे. रस्सा पातळ करायचा की जाड करायचा ते ज्याच्या त्याच्या पसंतीवर आहे. हे बघा, आता गॅस वाढवून द्यायचा आहे. हे बघा, असे जाड पातळ आणि खूप जास्त वेळ शिजवायची काही जरूरत नाही आहे आता, कारण तर आपण वाटाणे उकडून घेतलेले होते. हे बघा, खूप सुंदर सेंट सुटले आहे. मी थोडं पाणी ॲड करते आता यामध्ये. आणि आता चवीनुसार मीठ. किती जणांची भाजी बनवायची आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले सर्व काही तुमच्या याच्यानुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. हे बघा, मी 5 ते 6 जणांची भाजी आहे ही वाली, त्यानुसार मी मसाला वाटाणे सर्व घेतलेला आहे. आणि छान असं आता शिजू द्यायचं आहे. हे बघा, 2 ते 3 उकळे मी काढून घेतला आहे. आता मी दाखवते तुम्हाला शिजले नाही शिजले. गरम आहे. हे बघा, शिजले आहे छान. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. छान तर्री आली आणि सेंट पण खूप सुंदर आहे. या पद्धतीनं ट्राय नक्की करा, छान वाटते अशी भाजी. आणि आता झालेली आहे आपली भाजी. माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण रेसिपी बघा प्लीज, आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झाली भाजी.